आधी उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीला आलेला आहात, काय चर्चा?
अ, हे पहा, उपमुख्यमंत्री हे वित्तमंत्री देखील आहेत. त्यांच्याकडच्या डिपार्टमेंटच्या आमच्या जिल्ह्याशी संबंधित काही विषयांचा त्यांनी अधिवेशनाच्या काळात वचन दिलं होतं की मी त्या बैठका घेईन. त्या पद्धतीने त्यांनी आमच्या डी सी सी बँकांच्या बैठका घेतल्या. त्याच्यामध्ये नाशिक आहे, बीड आहे, अनेक अ, वेगवेगळे डेलिगेशन्स आहेत. तर बीडच्या त्यासाठी त्यांनी मला इथे बोलवलं होतं, त्या बैठकीसाठी मी आले. आणि अ, आता जालन्याची डी पी सी आहे एक तारखेला आणि उद्या मला वाटतं बीडची डी पी सी आहे. तर अ, जाऊ डी पी सीला, मी पण पाच वर्षाच्या नंतर चालले आहे. तर अ, बघू काय. आता दादा स्वतः आहेत, मी आहे, अ, सगळे आमच्या जिल्ह्याचे नेते आहेत आणि अ, पदाधिकारी सगळे असतील, अधिकारी सगळे असतील. तर अ, त्या सगळ्या गोष्टींच्या स- अभ्यासानंतर भविष्यातले निर्णय होते.
आता बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेची अवस्था थोडी अ, बिकट असल्याचं सुद्धा माहिती मिळते. त्या संदर्भात काही चर्चा आणि त्याची सुधारण्याचं काही?
त्याच्याच संदर्भातली ही बैठक होती आणि दादांनी अ, चांगली सविस्तर चर्चा केली. दादांना आम्ही सांगितलं, माझ्याकडे बँक चौदा ते वीस माझ्या ताब्यात होती बँक. त्या काळातले सगळे जे व्यवहार होते, किती आपण अडीचशे कोटीच्या आसपास विमा त्या बँकेतून वितरित केला, किती कर्ज वितरित केलं, बँक कशी म मायनस होती, लॉसमध्ये होती, ती कशी प्रॉफिटमध्ये आणली, ह्या सगळ्या गोष्टी मी पण त्यांना ब्रीफ केल्या. आणि आता प्रशासक असल्यामुळे अ, तिथे काय काय करायला पाहिजे, प्रशासकही चांगल्या भूमिका घेत आहेत. अ, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये डी सी सी बँकला अजून स्ट्रेंथन करण्यासाठी अजितदादा नक्की पावलं उचलतील असं मला वाटतं.
हॅलो.
ताई एक वेगळा प्रश्न आहे. संदीप क्षीरसागरांनी आता असा आरोप केला आहे की जसं वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसाठी खास आहे, तसेच धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीससाठी खास आहेत आणि अजित पवारांसाठी खास आहेत.
हां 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 हां.
त्यामुळे कितीही पुरावे दिले वाल्मिक कराडांविरोधात किंवा धनंजय मुंडे यांच्या विरोधात तरी देखील त्यांचा राजीनामा जो आहे तो अशक्य आहे, असं एक ट्विट आहे ते आता संदीप क्षीरसागर यांनी केलं. तुम्ही कसं पाहता याकडे?
मी काहीच पाहत नाही, मी तुमचं फक्त ऐकून घेतलं, बाकी मी काय बोलू.
नाही पण.
ताई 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 वरच्या काय करताय?
अजित पवार बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर.
वरच्या काय करताय?
तर Pankaja Munde यांची ही प्रतिक्रिया आपण पाहत होतो. अजित पवारांबरोबर त्यांची नुकतीच एक बैठक झाली, मात्र बीड जिल्हा बँकेसंदर्भातली महत्त्वाची बैठक असल्याचं त्यांनी म्हटलं. धनंजय मुंडे यांच्या प्रश्नावर जेव्हा त्यांना विचारलं आणि संदीप क्षीरसागर यांनी जे ट्विट काही वेळापूर्वी केलेलं होतं आणि जनतेला न्याय मिळणार नाही आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे धनंजय मुंडे असल्यामुळे न्याय मिळणार नाही अशी जी टीका केली होती त्या संदर्भात मात्र त्यांनी प्रश्नाला उत्तर देणं टाळलं.